एके दिवशी बाळासाहेब आणि अटलजी स्वर्गात भेटले. एके दिवशी बाळासाहेब आणि अटलजी स्वर्गात भेटले. एका पाठोपाठ मिळवलेल्या विजयाबद्दल बाळासाहेबांनी अटलजींचे मोकळेपणाने अभिनंदन केले. अटलजींच्या चेहऱ्यावर आता आनंदाचे भाव उमटले. अटलजींच्या चेहऱ्यावर आता आनंदाचे भाव उमटले. अहो असं काय करतात बाळासाहेब, मोदी गया तो गुजरात गया हे तुमचेच तर म्हणणे आम्हाला पटले होते. असं म्हणून अटलजींनी विजयाचे संपूर्ण श्रेय बाळासाहेबांना बहाल केले. असं म्हणून अटलजींनी संपूर्ण विजयाचे श्रेय बाळासाहेबांना दिले. आधी मी बाळासाहेबांचा शिवसैनिक असे म्हणणारे मुंडेही आता सामील झाले. आधी मी बाळासाहेबांचा शिवसैनिक असे म्हणणारे मुंडेही गप्पांमध्ये सामील झाले. अहो असं काय करतात बाळासाहेब, 2 चे 302 तुमच्यामुळे होता आले. आणि मुंडे साहेबांनीही विजयाचे श्रेय संपूर्ण बाळासाहेबांनाच बहाल केले. मैफिल रंगणार तेच प्रमोदजीही सामील झाले. मैफिल गप्पा रंगणार तितक्यात प्रमोदजीही सामील झाले. बरे झाले बाळासाहेब, तुमच्यामुळे आम्हाला महाराष्ट्रात पाय रोवता आले. बरे झाले बाळासाहेब, आम्हाला तुमच्यामुळे महाराष्ट्रात पाय रोवता आले. अहो बाळासाहेब, तुमच्यामुळेच आम्हाला हे विजयाचे सोहळे पाहता आले. एवढं ऐकून कौतुक भाऊक पण हाडाचा कलाकार असणाऱ्या बाळासाहेबांनी अटलजी, प्रमोदजी, गोपीनाथरावांना दुर्बीण भेट दिली. एवढं ऐकून भाऊक पण हाडाचे कलाकार असणाऱ्या बाळासाहेबांनी तिघांनाही दुर्बीण भेट दिली. रंगत असताना मैफिल तिघांची नजर भूतलावावर फिरली. नजर फिरताच भूतलावावर तिघांचे मन हेलावून गेले होते. नजर फिरताच भूतलावावर तिघांचे मन हेलावून गेले होते. आपल्या काळी बातम्या बघा, बातम्या बघा असं ओरडून सांगणारे पालक आधी त्या बातम्या बंद करा असं तरुणांना वैतागून सांगत होते. रोजचेच पक्षांतर, रोजचीच फोडाफाडी, जनता पार वैतागलेली होती. रोजचेच पक्षांतर, रोजचीच फोडाफाडी, जनता वैतागलेली होती. पाहून या हा घोडे बाजार, अटलजींच्या मनात एक शंका निर्माण झाली होती. एका मतासाठी सत्ता सोडणारी पिढी इथेच ना नांदत होती. एका मतासाठी सत्ता सोडणारी पिढी इथेच ना एकेकाळी नांदत होती. पण हो, तेव्हा सत्तेपेक्षा आपल्याला नीतिमत्ता जास्त गरजेची होती. दुर्बिणीतून पाहिलं तर मनोहर जोशी येताना दिसले. दुर्बिणीतून पाहिलं तर मनोहर जोशी येताना दिसले. बाळासाहेबांना भेटण्यापूर्वी प्रमोदजींनी त्यांना अडवले. काय खबर पंत? मुंडेंनी विचारले. काय खबर पंत? मुंडेंनी विचारले. मग बोलले पंत, आजानं लावलेल्या झाडाचे फळं नातू खातो म्हणे. आजानं लावलेल्या झाडाचे फळं स्वतःचाच नातू खातो म्हणे, पण इथं तुम्ही लावलेल्या झाडांचे फळं शेजारच्याचा पुतण्या खातोय म्हणे.
वेचण्यात इतरांच्या आज्यांनी लावलेल्या झाडांची फळं तुमच्या नातवांचा वेळ हल्ली जातोय. वेचण्यात इतरांच्या आज्यांनी लावलेल्या झाडांची फळं तुमच्या नातवांचा वेळ हल्ली जातोय. रागावले अटलजी, रागावले अटलजी आता कवितेतनच बोलले. रागावलेले अटलजी आता कवितेतनं बोलले, आज अंधे होकर आम इकट्ठा वो करेंगे, आज अंधे होकर आम वो इकट्ठा करेंगे, खुलेंगे जब आँख, एक सड़ा हुआ आम से पूरे आम का सर्वनाश खुद के आंखों से ही वो देखेंगे. नजर फिरताच भूतलावावर पुन्हा मन हेलावून गेले होते. नजर फिरताच भूतलावावर मन पुन्हा हेलावून गेले होते. ज्यांनी आपल्याला भरभरून दिलं त्यांचे चिन्ह चोरलेले होते. विचारावा जाब म्हणून अटलजींनी दुर्बीण फिरवली. विचारावा जाब म्हणून अटलजींनी दुर्बीण फिरवली. मोदी परदेशी, फडणवीस दिल्ली, दादा आजारी आणि एकनाथरावांची स्वारी दरेगावी दिसली. आणि सरकारला मायबाप म्हणणारी जनता मात्र अटलजींना पोरकी दिसली. घसरलेली राजकीय नैतिकता पाहून अटलजी, प्रमोदजी, गोपीनाथराव बोलले बाळासाहेबांना. घसरलेली एवढी राजकीय नैतिकता पाहून अटलजी, प्रमोदजी, गोपीनाथराव बोलले बाळासाहेबांना, वाटतं जावं भूतलावावर, ज्याचं त्याचं चोरलेलं परत करावं. वाटतं बाळासाहेब जावं भूतलावावर, ज्याचं त्याचं तुमचं चोरलेलं तुम्हाला परत करावं. आज वर आम्ही आहोत, उद्या तुम्ही वर याल, हे वास्तव पटवून सांगावं. नका करू एवढी राजकीय घाण, नका करू एवढी राजकीय घाण की पुढच्या पिढ्या स्वच्छ करण्यातच थकतील. माणसं चिन्ह चोरून पक्ष मजबूत करण्यापेक्षा देश मजबूत करा, भविष्यातील पिढ्या तुमचे कौतुकाचे पोहाडे गातील. चोरून चोरून किती चोराल, आज तुम्ही चोरलं उद्या तेही चोरतील. चोरून चोरून किती चोराल, आज तुम्ही चोरलं उद्या तेही चोरतील. अरे कोण म्हणतं चोराच्या घरात चोरी होत नाही, अरे कोण म्हणतं चोराच्या घरात चोरी होत नाही. तेव्हा अटक, आरोप, ईडी चौकशी काही करता येणार नाही. हातात तुमच्या दुर्बिणीशिवाय काहीच राहणार नाही. हातात तुमच्या दुर्बिणीशिवाय तेव्हा काहीच राहणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र. कुमारी प्रियंका जोशी.